नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांची लाडकी निष्ठा फडके आपल्या Indradhanu या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आज मी तुम्हाला तुमच्या आमच्या समोर घडणारी एक गोष्ट सांगणार आहे, म्हणजेच कथा सांगणार आहे आणि त्या कथेचं नाव आहे रिटर्न तिकीट. चला तर मग ऐकूयात आपली ही कथा. ती आणि तो, त्यांना नावाची गरज नाही. अशी असंख्य तो आणि ती वेगवेगळ्या कारणांनी या लोकलचा आधार घेतात. ही जीवनवाहिनी त्यांना मोकळा श्वास घेण्यासाठी आधार वाटतो. त्यासाठी कधीतरी रिटर्न तिकीट काढणे आवश्यक असते. पुरेसा न मिळणारा वेळ, एकमेकांना देता न येणारा वेळ, मनातील खदखद व्यक्त करण्यासाठी हे रिटर्न तिकीट केवळ घराकडे परत घेऊन जात नाही, तर जीवनात आलेली नकारात्मकता झटकून पुन्हा नव्याने आनंद, संसाराकडे लक्ष देण्याचा संदेशही हे रिटर्न तिकीट देत असते. बोरिवली स्टेशनवर दोघे आले. तो असेल 35 वर्षांचा आणि ती असेल साधारण 32 वर्षाची. लग्न होऊन जेमतेम 5 एक वर्ष झाली असावीत. दोघांचाही नोकरी करणाऱ्यांचा संसार. ती बोरिवली ते अंधेरी रोज अपडाऊन करत असे. तो बोरिवली ते CSMT जायचा. म्हणजे दादरला किंवा अंधेरीला लोकल चेंज करायला लागायची. दोघांच्या कामाच्या वेळाही वेगवेगळ्या होत्या. त्याला यायला रोज 12 वाजायचे. तिला सकाळी लवकर जायचे असायचे. त्यामुळे संवाद हा होतच नव्हता. वीकेंडला घरात काही ना काही कार्यक्रम, येणे जाणे, शेजार, सोसायटीचे कार्यक्रम यात वेळ निघून जायचा. दोघात संवादच होत नव्हता. सगळं काही असूनही काहीतरी आपल्यात कमी आहे असं दोघांनाही वाटत होतं. ती संध्याकाळी कामावरून आली की एकटीच जेवून घ्यायची किंवा सासू सासऱ्यांना वाढून मग त्यांच्याबरोबरच बसायची. सासू सासरे मालिकांमध्ये अडकलेले असायचे. एकटं एकटं वाटायचं खूप. तो येईपर्यंत ती झोपून जायची. प्रत्येकाकडे लॅचकी असल्याने रात्री उठून दार उघडण्याचाही प्रश्न नव्हता. पहाटे उठल्यावर लक्षात यायचं, आपल्या शेजारी तो झोपला आहे. खूप दमून आल्यामुळे बहुधा न जेवता झोपला असावा. त्याच्याकडे कौतुकाने पाहत ती उठायची आणि आपल्या आवरून त्याला झोपवून सकाळी कामाला निघायची.
तो सकाळी उठायचा ते घरातील कामवाली फरशी पुसायला आली म्हणूनच. फरशी पुसण्या अगोदर ती फॅन बंद करायची. मग काही क्षणात गरम व्हायला लागायचे. आपोआप जाग यायची. अंगात शर्ट नाही, समोर कामवाली. मग त्या उकाड्यातच चादर घेऊन ओढून बसणे आणि ती गेल्यावर उठून ब्रश करायला, फ्रेश व्हायला जायचे. फ्रेश होऊन बाहेर येऊन बसायचे आणि आईने दिलेले चहा पोहे खायचे. तिने जाताना करून ठेवलेला टिफिन घ्यायचा आणि लगेच ऑफिसला जायचे. हे सगळं आयुष्य नीरस आणि कंटाळवाणं होऊन गेलं होतं. म्हणूनच आज त्याने ठरवलं, दोघांनी एकमेकांना वेळ दिला पाहिजे. त्याने तिला सांगितले, उद्या एक CL टाक, मीही टाकतो आहे. ती म्हणाली, काहीही काय, इयर एंडिंगची कामे आहेत, रविवारी बोलू. पण त्याने आग्रह केला आणि तिने CL टाकले. रात्री तो नेहमीपेक्षा थोडा लवकरच आला. CL टाकली आहे हे आईबाबांना सांगितले नाही ना? ती म्हणाली, अगं बाई, मी सांगायचंच विसरले, पण सकाळी सांगेन. तो म्हणाला, नको सांगू, तू नेहमीप्रमाणे बाहेर पड, मी तुझ्याबरोबरच बाहेर पडतो, आपण फिरायला जायचे. ती हसली आणि अंगावर पांघरून ओढून घेतले. सकाळी तोही तिच्याबरोबरच उठला. त्यानेही आवरले. आईने विचारलेच, अरे आज लवकर उठलास? तो म्हणाला, हो आई, मला आज जरा लवकर जायचं आहे, संध्याकाळी लवकर येईन. आईला बरं वाटलं. ती म्हणाली, रोजच अशी ड्युटी मिळते का पहा ना, दोघांनाही एकदम जाता येईल म्हणजे वेळेवर झोप होईल. तो हसला आणि म्हणाला, आई तसं नसतं गं, कॉर्पोरेट ऑफिसमध्ये अमेरिकन टायमिंगप्रमाणे असते. मग आज अमेरिकेचा सूर्य लवकर उगवलाय का? तो हसला आणि बॅग घेऊन बाहेर पडला. ती म्हणाली, अहो थांबा, मी पण येते स्टेशनला, रिक्षा करून जाऊ. अशा प्रकारे दोघे स्टेशनवर उतरले आणि त्याने ATMवरून 2 तिकिटे काढली, रिटर्न तिकीट. हसत हसत तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, पुढची लोकल बोरिवलीतून सुटणारी आहे, 2 नंबरवरून, त्यात बसू. ती बघतच राहिली. तिने विचारले, कुठे जायचं आहे? चर्चगेट. तिथून कुठे जायचं आहे? विरार. काय? हो, इथून चर्चगेट, तिथून चर्चगेट ते विरार, पुन्हा विरार ते चर्चगेट आणि मग पुन्हा चर्चगेट ते बोरिवली. असा आज आपण टाइमपास करायचा आहे. इडियट, हा काय प्लॅन आहे का फिरायचा? बघ तर खरी मजा.
आपण रोज प्रवास करतो या लोकलमधून, पण आज वेगळ्या अँगलने या लोकलकडे पहा, मग तुला खरा आनंद मिळेल. ती हसली. जाऊ दे, आज दिवसभर त्याच्यासोबत राहायला मिळणार आहे ना, मग कुठे का जायचे असो, जायचेच. एरवी आपल्याला कुठे वेळ मिळतो नाहीतरी. दोघं लोकलमध्ये बसली. छानपैकी सीट मिळाली. तशी ती रोज लेडीज डब्यातून जायची आणि तो नेहमी बसायचा तो डब्बा हमखास गुज्जूभाईंचा असायचा. त्यामुळे त्यांचे पत्ते, शेअर मार्केटची चर्चा याने त्या छे ने तो वैतागायचा. पण आज मुद्दामच फर्स्ट क्लासचे रिटर्न तिकीट काढले होते, त्यामुळे सरकून घ्या ही भानगड नव्हती. गाडी सुटली. तसा तिच्याकडे सरकत तो म्हणाला, बोल, काय बोलायचे आहे तुला? असा एकांत कुठेही मिळणार नाही बघ. खच्चून भरलेली लोकल आहे, एकांत कसला डोंबलाचा. आपण काहीही बोललो ना तरी इथे कोणाला ऐकायला जायचं नाही. कसं काय? आपल्याला खाजगी बोलायचं आहे. इथं प्रत्येकाच्या कानात हेडफोन आहे. जर प्रत्येकाची मोबाईलमध्ये काहीतरी पाहण्यात नजर आहे. कोण बघणार आपल्याला? तिला गंमत वाटली. आता आपण खरंच मोकळेपणानं बोलायचं. लाज वाटली तर त्याला वाटू देत असंच तिला वाटलं. ती म्हणाली, आई सारख्या विचारतात उशीर का म्हणून. मग काय, कामं असतात. बावळट आहेस. आता काय केलं मी? त्यांचं म्हणणं लग्नाला 3 वर्षे झाली, आता चान्स घ्यायला हवा. आता तो लाजला. तिचं बोलणं कुणी ऐकलं नाही ना म्हणून त्याने इकडे तिकडे पाहिले. तशी ती म्हणाली, काळजी नको, रोबो आहेत हे सगळे, कुणी ऐकलं नाही, प्रत्येकाच्या कानात हेडफोन आहे. तसे दोघेही खळखळून हसले. खरंच चौपाटीवर जाऊन एकांतात वाळूवर बसून गप्पा मारण्यापेक्षा हे लई भारी आहे. तिथं तो गजरेवाला, फुटाणेवाला, चहावाला नाहीतर काहीतरी विकणारा येऊन डिस्टर्ब करतो. इथे कोणीच डिस्टर्ब करत नाही. मस्त टाइमपास करायला रिटर्न तिकीट काढून 5-6 तासात अगदी छान मनमोकळी करता येते. आता तो बोलला, मलाही वाटतं ग. हो, पण आजकाल पिणंही वाढलं आहे. येऊन कधी झोपतोस कळतही नाही तुला. बाजूला मी आहे याचंही भान नसतं तुला. मित्रांबरोबर बसतो ग कधी कधी, रोज पित नाही.
पण मित्रांबरोबरच बसत राहिलास तर आणखी उशीर होईल ना. बरं, तुझी इच्छा आहे का? आई म्हणते म्हणून नको. तुला हवं असेल तर हरकत नाही. का, तुला नाही वाटत? तिने उलट प्रश्न केल्यावर तो भावूक झाला. त्याने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, मित्रांबरोबर बसल्यावर प्रत्येकजण आपल्या पोरांचं कौतुक, त्रास असं काही बोलतात. तेव्हा वाटतं आपल्याकडे असं सांगायला काहीच नाही. कुणाच्या ॲडमिशनचा प्रश्न, कुणाचं दुखणं, कुणी कुठे नंबर मिळवला, हे सगळी कौतुकं ऐकतो. तेव्हा वाटतं आपण कधी हा आनंद घ्यायचा. पण घरी येईपर्यंत तू झोपून गेलेली असतेस. तुला डिस्टर्ब करावंसंच वाटत नाही. शुद्धीत असतोस का? मी चांगली जागी असते. नाक दाबून तो वास सहन करते. कपड्यांचीही शुद्ध नसते कधी कधी तुला. तसाच झोपतोस बॅग टाकून. मुद्दाम नाही ग करत. मला कळतंय तुलाही हवंय, म्हणूनच तर आज CL टाकायला सांगितलीस ना? हो. हे कधीतरी ठरवायलाच हवं होतं, पण वेळच मिळत नव्हता. शनिवार रविवार इतका गडबडीत जातो की एकांतच मिळत नाही. म्हणूनच आज मोकळेपणाने बोलण्यासाठी हे रिटर्न तिकीट काढलं. कुठे जायला नको, एकमेकात डोकं खुपसून बसायचं तर चौपाटीचा समुद्रकिनारा कशाला हवा? लाटांकडेच पाहायचे नाही तर मरीन ड्राईव्ह जाण्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा लोकलमध्ये बरं. खूप वेळ दोघांनीही चर्चा केली. मनापासून गप्पा मारल्या. चर्चगेट कधी आलं आणि त्यांनी विरार लोकल कधी पकडली हेच कळलं नाही. आता मनातलं सगळं बोलून झालं होतं. आता सहप्रवाशांकडे पाहून आपलं सुखदुःख याची तुलना सुरू झाली. लोकल धावत होती. माणसं चढत होती, उतरत होती. कुठे भांडणही होत होती. अंधेरीला खूप गर्दी झाली. एक प्रेमी युगुल दरवाजात उभं होतं. ती अगदी बाजूला उभी होती आणि गर्दीचा स्पर्श तिला होऊ नये म्हणून दोन हातांच्या पोकळीत तिला त्याने धरले होते. तो धक्के खात होता, त्याचा धक्का तिला लागत होता, पण दोघं दरवाजातून हलत नव्हती. दोघेही एकमेकात गुंतली होती. हे पाहून तिला खूप हसू आलं. तो म्हणाला, धक्के मारणाऱ्यांना तो शिव्या घालत नाहीये. ती हसली आणि म्हणाली, खूप सहनशील आहे तो.
सहनशील नाही, त्याला तेच हवंय, म्हणून तो मनातल्या मनात thanks म्हणतोय. ती हसली आणि त्याला लटका फटका मारला. तसा तो म्हणाला, त्यांनीही रिटर्न तिकीट काढलं आहे. एकांतात जाऊन गुजगोष्टी करणे आता सोपे राहिलेले नाही. कुणी गुंड येतील आणि गँगरेप करतील आणि त्याचे हातपाय तोडतील सांगता येत नाही. त्यामुळे लोकलच्या दरवाजात बहुपाशात घेण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यासाठी रिटर्न तिकीट काढणारे अनेक जण आहेत. तिने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, चल उतरू आता, आज लवकर घरी आलो सांगू आणि लवकर झोपू जरा. हो, आता उशीर नको करायला, तो म्हणाला. तशी ती लाजली. दोघे खाली उतरले. एकदम खुश होते. भेळ खाल्ली नाही की वडापाव खाल्ला नाही, पावभाजी खाल्ली नाही की हॉटेलिंगही केले नाही, पण तरीही दोघे तृप्त झाले होते. एका निर्णयांपर्यंत आले होते.
दृष्ट लागण्या जोगे सारे, गालबोट ही कुठे नसे. जग दोघांचे असे रचोती, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे.
दृष्ट लागण्या जोगे सारे, गालबोटही कुठे नसे. जग दोघांचे असे रचोती, स्वर्ग त्यापुढे फिका पडे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे.